बघा हाय आय एम योगिता उतळे फ्रॉम ईशान क्लासेस इस्लामपूर बघा माझ्याकडे पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा तृतीय भाषा पेपर दोन तृतीय भाषा बुद्धिमत्ता चाचणी सेट एचा माझ्याकडे क्वेश्चन पेपर आहे तर आपण याची ॲन्सर क्विकली ॲज क्विकली बघणार आहोत फर्स्ट क्वेश्चन चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह फुल फील इन द ब्लँक अँड कंप्लीट द सेंटेन्स सुजाता इज नॉट ॲज डॅ डॅश डॅश ॲज कविता इथं पॉझिटिव्ह डिग्री वापरायची आपण कम्पेरेटिव्ह डिग्री वापरू शकत नाही किंवा आपण सुपरेटिव्ह वापरू शकत नाही कारण ॲज एज दिलेल्या ॲज एचच्यामध्ये तुमचं पॉझिटिव्ह डिग्रीचंच वर्ब येणार आहे म्हणून सुजाता इज नॉट ॲज फास्ट ॲज कविता ऑप्शन क्रमांक फर्स्ट इज करेक्ट नेक्स्ट सेकंड फाईंड आउट टू करेक्ट अल्टरनेटिव्ह कलर फ्रॉम द ग्रीड या ग्रीडमधून आपल्याला दोन कलर काढायचे आहेत बघा व्हाईट हा दिसतो डब्ल्यू एच आय टी व्हाईट फर्स्ट अँड सेकंड इंडिगो आय अँड डी आय जी ओ सी आर टू करेक्ट ऑप्शन ऑप्शन नंबर टू अँड फोर इज करेक्ट नेक्स्ट िक्स रीड द कन्वर्सेशन बिटवीन पॅसेंजर अँड ड्रायवर चूज वन करेक्ट करेक्टरनेटिव्ह टॅक्स टॅक्सी ड्राइवर गुड मॉर्निंग वेर डू यू वॉन्ट टू गो पॅसेंजर टू द ट्रेन स्टेशन प्लीज टॅक्सी ड्राइवर आर यू इन हरी पॅसेंजर येस आय एम बीट लेट टॅक्सी ड्रायवर वी कॅन टेक द एक्सप्रेस वे पाहिजे तर करेक्ट ॲन्सर एक्सप्रेस वे येणार आहे तुमचं सेफ रोड किंवा रोड किंवा नॅरो लेन हे येणार नाहीत त्यामध्ये अॅक्युरसी आहे एक्सप्रेस वे ऑप्शन क्रमांक थर्ड Uh, four C. Given below is the note of grandmother to her uh, grand, grandson. Complete the uh, note with correct option. Dear, B, do you know my medical treatment is going on. So please send some uh, medicine. Option four is correct. Uh, next, find the correct alternatives of the SMS of underline over tomorrow. Tomorrow is correct, which is. टू नंबर इज करेक्ट टू टू अँड मोरो इज करेक्ट अँसर देन नेक्स्ट कम्प्युटर फॉलोईंग स्लोगन चूज करेक्ट ऑल्टरनेट रिस्पेक्ट द नॅशनल फ्लॅग अँड अँथम इट स्ट्रेंगनेस ऑफ द नेशन किंवा स्ट्रेंगन्स ऑफ द नेशन हा ऑप्शन क्रमांक फर्स्ट सहाला नेक्स्ट इयर पॅसेज रीड द पॅसेज केअरफुलीन चूज करेक्ट टूज आसाम याविषयी माहिती दिलेली आहे देन नेक्स्ट सी हिअर सी क्वेशन नंबर सेवन हॉट इज अ वर्ल्ड फेमस इन आसाम आसाम टी इज अ वर्ल्ड फेमस इन अ आसाममधलं फेमस कोण आहे आसाम टी ऑप्शन क्रमांक थर्ड इज करेक्ट सेवनला थ्री आहे आसाम इज अ लँड बिटवीन द ब्युटिफुल व्हॅलीज ऑफ द ब्रह्मपुत्रा अँड बराक मागं दिलेलं आहे बघा दोनला इथं तुम्ही आन्सर बघू शकता ह्याचं आसाम इज अ कुठं म्हटलेलं आहे बघा आसाम इज ब्युटिफुल व्हॅली ऑफ द ब्रह्मपुत्रा अँड बराक रिवर्स या दोन नद्यांमधली ती हे एक राज्य आहे आसाम हे एक राज्य आहे नेक्स्ट नाईनला एटला आपल्या टू ऑप्शन इज करेक्ट नाईनला फाईंड आउट अल्टरनेटिव विच इज नॉट मेन्शनड नॉट मेन्शनड मेन्शन केलेले नाहीत मिस्टर माय टेरिटरी इज लश अँड फर्टाइल विथ वेट लँड्स ऑर्चारड्स टी इस्टेट अँड सेनिक फॉरेस्ट ऑफ अँड पार्क्स इथं टी इस्टेट आहे ऑर्चर्ड्स आहे सेनिक फॉरेस्ट ड्राय लँड्स हा नाही आहे ऑप्शन क्रमांक फर्स्ट इज करेक्ट आहे सी इन द पॅसेज सी दिस इज अ लाईन सी सी दिस इज लाईन दी सी इन सेकंड पॅराग्राफ इन थर्ड पॅराग्राफ सी नो थर्ड पॅराग्राफ सी द रिवर्स इन्शुअर दॅट म टेरिओटरी इज अ लश एड फर्टाईल विथ वेट लँड नॉट ड्राय लँड हियर वेटलँड इज मेनशन ऑर्चर्ड्स डी स्टेट अँड सेनिक फॉरेस्ट अँड पार्क्स ओके इथ हियर सी वेटलँड इज देअर बट इन वेट लँड नॉट ड्राय लँड सो ड्राय लँड इज अ इन करेक्ट ऑप्शन सो नाईन ऑप्शन आन्सर इज वन दॅन नेक्स्ट सी इंस्ट्रक्शन फॉर क्वेश्चन नंबर टेन अँड इलेवन रीड द पॅसेज केअरफुल अँड चूज अ करेक्ट अल्टरनेटिव्ह सी यअर टेन नंबर क्वेश्चन चूज करेक्ट अल्टरनेटिव्ह अ बरोड बुक इज लाईक अ गेस्ट इन द हाऊस इथं पॅसेजमध्ये पहिली चव्हाण दिलेली आहे द हॅबिट ऑफ अ बरोड बुक सेकंड पॅसेज इज अ लाईक अ गेस्ट इन द हाऊस सो ऑप्शन क्रमांक फोर इज करेक्ट सी यअर थिंग्स विच यू कॅन नॉट डू विथ बरोडो बुक्स कॅन नॉट लिव इट केअरलेस य कॅन नॉट टर्न डाऊन पेजेस कॅन नॉट यूज इट इन फॅमिली कॅन नॉट मार्क इट ऑप्शन क्रमांक टू इज सेकंड इलेवन लाट टू अँड दन एक्स्ट टू चूज टू करेक्ट आयडेंटिटीज ऑफ द पॅसिव्ह वॉईस कर्मरी प्रतोगा कर्मरी प्रयोगाचे वाक्य हुडकायचे कर्मरी प्रयोग करताना आपण वाक्यातील फर्स्ट काय घेतो कर्म अ नाईस nice गिफ्ट तर वाक्याचा काळ कोणता आहे त्यानुसार आपण इथं वाक्याच्या काळानुसार आपण काय घेतलेलं आहे वॉज वॉज गी गेव से, से गिवन गिव्हन ब्रदर बाय ऋषिकेश टू करेक्ट ऑप्शन करायचे आहेत म्हणून ऑप्शन क्रमांक टू अँड ऑप्शन क्रमांक थ्री इज करेक्ट द दुरेशन ऑफ एक्झामिनेशन वन अवर फोर्टी मिनिट्स दिगिन्स एट इलेव्हन इलेव्हन प्लस वन ट्वेल्फ वर